तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात उच्चांकी दर मिळाला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती शहादा, तीनशे सत्त्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती प्रत लोकल दोन हजार पाचशे सत्तर क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे अकरा तर कमाल पाच हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती प्रत लोकल नऊशे बारा क्विंटलची आवक, किमान दर चार हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार पंच्याण्णव तर कमाल सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर बाजार समिती प्रत चाफा सहा हजार क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण सहा हजार एकशे पन्नास तर कमाल सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती एक हजार शंभर क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे पंचवीस तर कमाल पाच हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. मंगरुळपीर बाजार समिती प्रत काट्या तीनशे एकोणऐंशी क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सहाशे, सर्वसाधारण पाच हजार सातशे तर कमाल पाच हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. वरोरा शेगाव बाजार समिती प्रतलाल तीनशे सत्तावन्न क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे तर कमाल पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती एकोणचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार नऊशे तर कमाल आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती अकोला प्रत काबुली चौवेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण सहा हजार आठशे पासष्ट तर कमाल आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे हरभरा बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, कापूस, soyabean बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.